नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बिना गोणी बिना फोम बिना अस्तर फक्त ब्लाऊज पीसच्या उरलेल्या कापडापासून हळदी कुंकू देण्यासाठी वाण आयडिया पण म्हणू शकता किंवा तुम्ही हे बनवून विक्री पण करू शकता, अशा पद्धतीचं आहे. आणि प्रत्येक लेडीजसाठी उपयोगी असं ठरणार आहे. Gift idea, return gift idea म्हणून पण खूप असा बेस्ट ऑप्शन आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. आवडला, युजफुल वाटला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेला काठ्याचा कपडा आहे याचाच वापर करणार आहोत. तुम्ही कोणताही कपडा घेतला तरी पण चालणार आहे. तर माझ्याकडे हा कपडा आहे, तर याची लांबी आहे साधारण आठ इंच. तुम्ही साडेआठ नऊ इंच घेतलं तरी पण चालेल, पण माझं जेवढं आहे तेवढंच घेत आहे मी. आणि इथे काठाची रुंदी आहे साडेसहा इंच. तुमचं हे सहा इंच असलं तरी चालेल, साडेपाच इंच असलं तरी पण चालेल, पण माझी काठाची रुंदी आहे साडेसहा इंच, त्यामुळे मी जेवढं माप आहे तेवढंच इथे घेत आहे. तुमचं थोडंफार अर्धा एक इंच कमी जास्त असलं तरी पण चालणार आहे. ठीक आहे. तर रुंदी साडेसहा आणि उंची आहे आठ इंच. तुम्ही हे माप कमी जास्त करू शकता, एखादे दोन इंच. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा सिंगल पीस आहे, याला कुठल्याही प्रकारचा अस्तर वगैरे काहीच लावलेलं नाही मी, किंवा कॅनव्हास पेपर पण नाही लावलेला. आणि एक प्लेन ब्लाऊज पीस पण घेतलेला आहे, ह्याच मापाचा अजून एक पीस आपल्याला लागणार आहे त्यासाठी, म्हणजे दोनच पीस लागणार आहे आपल्याला इथे फक्त आठ बाय साडेसहा इंचाचे. ठीक आहे. आणि कमी वेळात आणि झटपट शिवून तयार होणारी आजची ही आयडिया आहे. तर चला आता शिलाई मशीनवर दाखवते. तर यानंतर मैत्रिणींनो, मी इथे कॅनव्हास पेपर पण नाही वापरलेला आणि गोणी पण नाही वापरलेली. तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही एखादी कापडी शॉपिंग बॅग पण लावू शकता थोडंसं जाड होण्यासाठी, पण मी नाही वापरणार, तुम्हाला आयडिया दिली मी. आता यानंतर हा जो प्लेन भाग आहे याला आपण वरतून दोन इंच खाली एक मार्क करून घेऊया. इथे आपल्याला पॉकेट तयार करायचं आहे, त्यासाठी इथे मार्किंग करून घेतली आहे जिकडनं आठ इंच उंची होती त्या साईडने. आणि इथे आपल्याला एक झिप पण अटॅच करायची आहे आणि झिपमध्ये मी ऑलरेडीच रनर पण ओवून घेतलेला आहे. आणि बघा, तर बघा अशा पद्धतीने आपण या झिपवरती स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला यावरती दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर दाबटीप पण आपण देऊन घेतलेली आहे अशा पद्धतीने. ठीक आहे. आता यानंतर हा जो वरचा पार्ट आहे हा पण आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे, यावरती पण स्टिच करून घेऊ. ठीक आहे. आणि एक्स्ट्राची झिप पण मी कट करते. आता अशा पद्धतीने आपली झिप आहे ती स्टिच करून झालेली आहे. यावरती आपण दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता या पॉकेटला अस्तर लावण्यासाठी मी इथे दुसरा अस्तरचा कपडा कट करून घेतलेला आहे. तुम्ही अस्तरसाठी कोणताही कपडा घेऊ शकता आणि आपण चारही बाजूने स्टिच करून घेऊ.
अशा पद्धतीने आपले पॉकेटला अस्तर लावून तयार झालेलं आहे आणि हे जे पॉकेट आहे हे आपलं रेडी आहे. आता यानंतर तर मैत्रिणींनो हे पॉकेट स्टिच करून झाल्याच्या नंतर मी इथे एक ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे एक हुक पण घेतलेली आहे आणि ही हुक काय पाच ते दहा रुपयाला मिळते, तर ती घेतलेली आहे मी. आणि इथे ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी घेतलेली आहे आपण साधारण साडेतीन इंच आणि रुंदी आहे दोन इंच आणि याच्या आपल्याला अशा पद्धतीने हँडल आहे ते स्टिच करून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने फोल्ड करून अशा पद्धतीने स्टिच करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण हे हँडल पण स्टिच करून घेतलेले आहे. त्यानंतर हा जो पार्ट आहे हा आपल्याला यामध्ये अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे आणि इथे पण आपल्याला एक स्टिच करून घ्यायची आहे. थोडंफार एक्स्ट्राचा पार्ट असेल तो मी कट पण करते. आणि यानंतर आपल्याला हा जो पॉकेटवाला आत्ताच पार्ट केलेला आहे त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे आणि बरोबर सेंटरलाच आपल्याला इथे हा लावून घ्यायचा आहे हँडल. बघा सेंटरला मार्क केला आणि यावरतीच आपण हा पार्ट आहे तो ठेवून स्टिच करून घेऊ. तर अशा पद्धतीने मी हँडल पण स्टिच करून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो हँडल स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे पण एक झीप अटॅच करायची. जर तुम्हाला इथे झीप नसेल लावायची तर तुम्ही अशा पद्धतीने वेलक्रू लावून घेतले तरी पण चालणार आहे किंवा टच बटन लावलं तरी पण चालेल. फक्त इथे पायपिंग करून घ्यायची आहे तुम्हाला, दुसऱ्या कापडाची झीप नसेल लावायची तर सांगते, पण मी इथे झीप लावणार आहे त्यामुळं अशा पद्धतीने झीपमध्ये मी ऑलरेडीच रनर पण होऊन घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही झीप जसं आपण हे हँडल स्टिच केलेलं आहे त्यावरतीच ठेवून घ्यायचं आहे आणि दाबटीप देऊन घ्यायची आणि ही झीप ज्या डायरेक्शनने ओपन होती त्याच डायरेक्शनने आपल्याला ही पण झीप ओपन झाली पाहिजे, अशाच पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण झीप स्टिच केली. आता यावरती आपण दाबटीप पण देऊन घेऊ आणि दाबटीप देताना जे हँडल आहे ते वरती घ्यायचं आहे आणि त्यावरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण या झीपवरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे आणि हँडलवरती पण आलेलं आहे. एक्स्ट्राची झीप मी लगेचच कट पण करते आणि हा जो दुसरा पार्ट आहे हा आपल्याला इकडच्या साईडने या झीपवरती ठेवून घ्यायचा आहे आणि रनर पण मध्ये मध्ये येत असेल तर ते पण आपण मागे लोटून द्यायचं आहे आणि हा दुसरा पार्ट पण आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा पुन्हा एकदा दाखवते. हे जे झीप आहे यावरती आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने ठेवायचा आहे. याची राईट साईड समोरासमोर आहे आणि ही रॉंग साईड वरतून आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला या झीपवरती स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर या साईडने पण ठेवून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला स्टिच करायला सोपं जावं यासाठी.
तर अशा पद्धतीने आपण इकडनं पण स्टिच करून घेतलेला आहे आणि यावरती आपण पुन्हा दाबटीप पण देऊन घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपण यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आणि बघा ही झीप आहे बरोबर सेंटरची झीप आपली स्टिच करून झालेली आहे. आता मी इथे कुठल्याही प्रकारचं अस्तर वापरलेलं नाही, तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही इकडे पण अस्तर लावू शकत होता, पण मी काही लावलेलं नाही आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं, ही जी मेन झीप आहे इथून आपल्याला हा कपडा अशा पद्धतीने पलटी मारून घ्यायचा आहे. ही जी झीप आहे ही बरोबर सेंटरला राहिली पाहिजे आपली अशा पद्धतीने. आणि आपल्याला या तीनही साईडने स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तरी त्या अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे स्टिच करायला सोपं जावं यासाठी. तर अशा प्रकारे ठिकठिकाणी मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे. आता तीनही बाजूने आपण स्टिच करून घेऊ. पद्धतीने आपण या तीनही साईडने स्टिच करून घेतलेलं आहे. टाचणी पण मी काढून टाकत आहे आणि थोडंफार एक्स्ट्राचा पार्ट असेल तो आपण कट करून घेऊ. आणि यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेते. तर मैत्रिणी यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. आणि यानंतर आपल्याला आता ही झीप ओपन करायची आहे आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. आणि बघा किती सुंदर असं आपले mobile pouch बनवून रेडी झालेला आहे. जास्त झंझट नाही, इथे मी कुठल्याही प्रकारचा कॅनव्हास वापरलेला नाही, गोणी पण वापरलेली नाही आणि प्लस अस्तर पण नाही वापरलेलं. फक्त पॉकेटला जे लावलं तेवढंच आपण एकच अस्तर वापरलेलं आहे, बाकी आपण कुठेही अस्तरचा वापर केलेला नाही आहे. आणि तरी पण बघा अगदी रेडीमेड स्टाईल असं आपलं हे पाऊच बनवून तयार झालेलं आहे. बघा किती सुंदर असं दिसत आहे, असं वाटत पण नाही की आपण हे घरी स्टिच केलेलं आहे, अगदी विकतच्या सारखं त्याचा लुक आलेला आहे बघा. आणि बाहेर मार्केटमध्ये जर घ्यायला गेलं तर आपल्याला असे हे पाऊच आहे ते पन्नास रुपयाला मिळतात. तसेच तुम्ही हे घरी बनवून विक्री पण करू शकता. हळदी कुंकू वाण देण्यासाठी पण खूप बेस्ट असं ऑप्शन आहे. आणि हे आहे आपलं बॅक साईडचं पॉकेट आणि हे आहे आपलं फ्रंट साईडचं. यामध्ये तुम्ही अँड्रॉइड मोबाईल आरामात ठेवू शकता. तर मी तुम्हाला मोबाईल पण ठेवून दाखवते. तर मैत्रिणींनो अँड्रॉइड मोबाईल तुम्ही यामध्ये आरामात ठेवू शकता. एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपलं हे बनवून तयार झालेला आहे पाऊच. आणि याची रुंदी पण आपली जवळजवळ साडेपाच इंच आहे. तुम्हाला मी मोजून पण दाखवते, साडेपाच इंच झालेली आहे. तुम्ही हे मी साडेसहा इंच घेतली होती रुंदी, तुम्ही सहा इंच किंवा साडेपाच घेतली तरी चालेल, कारण की मोबाईल ठेवून पण बघा आपली एवढी जागा शिल्लक राहते. मोबाईल आपला इथपर्यंतच आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला चार इंच रुंदी असती तरी पण चाललं असतं, मोबाईल बसला असता. तुम्ही पाच इंच रुंदी राहील असं जरी ठे-, ठे-, ठेवलं तरी पण चालणार आहे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर इथे बॅक साईडच्या पॉकेटमध्ये तुम्ही काही तुमच्या ए टी एम्स वगैरे ठेवायचे असेल तर ते ठेवू शकता. त्याचबरोबर काही कॅश वगैरे ठेवू शकता आणि पाठीमागच्या कप्प्यात पण तुम्ही मोबाईल आरामात ठेवू शकता. अशा पद्धतीचं आपलं हे mobile pouch बनवून तयार झाले आणि ही जी हुक आहे ही कमरेला अडकवण्यासाठी आपण बनवलेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया? आणि बिना गोणी बिना फोम बिना अस्तर आपण हे बनवलेलं आहे फक्त काठाच्या कापडापासून. तर आवडला असेल व्हिडिओ तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि हळदी कुंकू वाण देण्यासाठी पण खूप बेस्ट असा ऑप्शन आहे.